मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुन आता मंदिरात आलेला असतो आणि देवालाच प्रश्न विचारू लागतो की मिसेस सायली म्हणतात देव नेहमी चांगल्या माणसांच्या बाजूने असतो, तरीही तू सायलीच्या बाजूने आज का नाही आहे? त्या तुमची भक्ती करतात, सेवा करतात, मग माझ्या सायली नक्की कुठे आहेत? त्या सापडत का नाहीत? तूच त्यांना शोधून दे, नाहीतर जगातील प्रत्येकाचा तुझ्यावरचा असणारा विश्वास उडेल. आता तू प्रूव्ह करून दाखव की तू आहेस या जगामध्ये, असं तो बाप्पालाच म्हणत असतो. लवकरात लवकर सायलीला शोधण्यामध्ये यश यावं यासाठी अर्जुन मंदिरात प्रार्थना करत असतो. त्यानंतर तो मंदिरातील घंटा जोराजोरात वाजवू लागतो आणि देवाला म्हणतो की काहीतरी संकेत दे, माझी सायली इथेच कुठेतरी असल्याचा काहीतरी संकेत दे, ती माझ्याजवळ पुन्हा येऊ देत. आता अर्जुन म्हणतो, जर माझं प्रेम खरं असेल तर तू सायलीपर्यंत पोहोचवण्याचा मार्ग मला नक्कीच सांगशील. बाप्पा, आता तुला त्यांना माझ्यासमोर आणावंच लागेल. तो बाप्पाकडे प्रार्थना करत असतो. त्यानंतर त्याचं लक्ष मागे जातं, तर तेथून एक व्हॅन चाललेली असते, त्यामध्ये सायली असते. अर्जुनचं बरोबर लक्ष तिच्याकडे जातं. गुंड आता तिला तेथून घेऊन चाललेले असतात. सायली वाचवा वाचवा असं जोराजोरात ओरडत असते आणि मदतीसाठी आवाज देत असते. तिचे डोळे, हात आणि पाय बांधून ठेवलेले असतात. सायली जोरात ओरडत असते, अर्जुन सर प्लीज या आणि मला वाचवा. अर्जुनला आता सायलीला पाहताच खूप मोठा धक्का बसतो. तो तिच्याकडे पाहतच राहतो. आता अर्जुनसुद्धा जोरात सायली असं इकडून आवाज देतो आणि वाऱ्याच्या वेगाने गाडीजवळ धावत जातो. समोर पाहतो तर ती व्हॅन खूप फास्ट अशी चाललेली असते. त्यावेळी आता अर्जुन पटकन गाडीत बसतो. गाडी स्टार्ट करून त्या व्हॅनचा पाठलाग करू लागतो आणि त्या गुंडांच्या तावडीतून सायलीला सोडवण्यासाठी अतोनात प्रयत्न करतो. ते सायली ही जोराजोरात वाचवा वाचवा असा आवाज देत असते. ते गुंड म्हणत असतात की तू गप्प बस, पण सायली ऐकायला तयार नसते. इकडे अर्जुन मात्र गाडीचा पाठलाग करत पुढे चाललेला असतो. सायली स्वतःला सोडवून घेण्याची किती तडफड करतीये हे अर्जुनला स्पष्टपणे दिसत असतं. आता दरवाजाच्या व्हॅनला लाथ मारत असते जेणेकरून दरवाजा उघडेल आणि तेथून निसटता येईल, पण तिचे प्रयत्न निष्फळ ठरतात. तर अर्जुन आता दुसऱ्या रस्त्याने जातो आणि जी व्हॅन असते ना त्या व्हॅन समोर येऊनच गाडी उभी करतो. तेव्हा या गुंडांना देखील धक्काच बसतो. ते लगेच त्यांच्या व्हॅनमधून खाली उतरतात. समोर अर्जुनसुद्धा गाडीच्या खाली उतरतो आणि गुंडांकडे खूप रागात पाहतो. सायली वाचवा वाचवा असा जोराजोराचा आवाज देत असते. अर्जुन तिच्याकडे धाव घेतो, पण ते गुंड त्याला अडवतात. आता अर्जुनला ते रोखूनच धरतात. तर सायली अर्जुनला आवाज देत असते. तेव्हा अर्जुनच्या अंगामध्ये आता 10 हत्तींचं बळ येतं. तो लाथा आणि बुक्क्यांनी गुंडांना मारतो, परंतु ते गुंड पुन्हा अर्जुनला पकडतात. अर्जुन आता कसाबसा सायलीजवळ जातो, तिच्या डोळ्यावरची पट्टी काढतो. दोघेही एकमेकांचा हात हातात घेतात. तोपर्यंत पुन्हा एकदा अर्जुनला ते गुंड मागे खेचतात. आता सायलीला खूप मोठा धक्का बसलेला असतो, तेव्हा ती आता स्वतःला सोडवून घेण्याचा खूप प्रयत्न करते. इकडे सायलीसमोर पाहते तर अर्जुनला आता ते गुंड पूर्णपणे घेरतात. त्यामुळे सायलीला आता कसंबसं करून अर्जुनला सोडवणं, त्याला मदत करणं महत्त्वाचं असतं. म्हणूनच ती आता अगदी सगळी ताकद लावून स्वतःला सोडवून घेते. अर्जुन इकडे पाहतो तर सायलीने स्वतःला सोडवून घेतलेलं असतं, त्यामुळे तो खूप खुश होतो आणि लगेच त्या गुंडांची चांगलीच धुलाई करतो. सायली आता पटकन गाडीच्या बाहेर येते आणि अर्जुनला इशारा करून सांगते की एक गुंड कोयता घेऊन येतोय. अर्जुन आता त्याच्या पोटातच लात घालतो आणि त्याचा गळाच आवळून टाकतो. तो बेशुद्ध पडतो. त्यानंतर आता अर्जुन खूप जोरात ओरडतो. ते काही गुंड तेथून आता पळ काढतात. तेव्हा गुंडांची अशी चांगल्याच प्रकारे धुलाई करून अर्जुनने शेवटी सायलीला वाचवलेलं असतं आणि महिपतचा प्लॅन इथेच फेल झालेला असतो. तर आता अर्जुन खूप जोरात ओरडतो. सायली आता त्याच्याकडे पाहत राहते. मग नंतर ती तेथे येते आणि अर्जुनला घट्ट मिठी मारते. अर्जुनचं आता तिच्याकडे लक्ष नसतं, तो त्या गुंडांकडेच पाहत असतो. मग नंतर अर्जुन पाहतो तर सायलीने मला मिठी मारली आहे, त्यामुळे तो देखील आता सायलीला अगदी घट्ट मिठीत घेतो. त्याला खूप आनंद झालेला असतो. त्यानंतर सायली आता भानावर येते आणि अर्जुनकडे पाहतच राहते. दोघेही आता खूप खुश असतात. त्यावेळी सायली म्हणते, आपण इथे थांबणं खूप धोक्याचं आहे सर, आपण निघूयात का आता? त्यावेळी अर्जुन म्हणतो, हो निघूयात, पण मला अगोदर सांगा हे सर्व कोणी केलं, महिपत शिखरेनेच ना? तेव्हा सायली हो म्हणते. दोघेही आता गाडीत बसतात आणि लगेच तेथून निघतात. दुसरीकडे साक्षी, नागराज आणि महिपत हे तिघेही सायली नावाचा काटा आयुष्यभरातून आपल्या आयुष्यातून दूर गेला सेलिब्रेशन करत असतात. त्यावेळी नागराज म्हणतो, बरं झालं सायली नावाची पनवती आपल्या आयुष्यातून गेली. त्यावेळी महिपत म्हणतो, पण तिचा गळा चिरण्यामध्ये जी गंमत होती ना ती तुम्ही मला घेऊ नाही दिली. तेव्हा साक्षी म्हणते, जाऊ द्या तो अण्णा, ती आता कुठेही खितपत पडो, काहीही घेणं देणं नाही आहे. महिपत म्हणतो की तिच्या अशा नसेवर आपल्याला घाव घालायचा आहे ना, तिला मागचं पुढचं काहीच आठवणार नाही. त्यानंतर नागराज म्हणतो, तिला पण आपण ठेवणार कुठे? महिपत म्हणतो, राजस्थानमध्ये एक बेवारस आश्रम आहे ना, तिथे ठेवू. ती कुठे असणार हे कुणाला माहीत नाही, फक्त आपल्यालाच माहीत असणार. साक्षी आता ग्रेट असं म्हणून ड्रिंक्स एन्जॉय करत असते आणि तिचा असा भास होतो की अर्जुन आता या सगळ्यामध्ये काय करेल, तो पूर्ण वेळ फक्त सायलीला शोधत राहील आणि आपली केस सोडून देईल. या विचाराने साक्षी खूपच खुश असते. टोमणा मारत साक्षी ही महिपतला म्हणते, काही जणांना असं वाटलं होतं की मी सायलीला किडनॅप करून खूप मोठी चूक केली आहे. नागराज आता साक्षीकडे पाहतच राहतो, कारण तिने अप्रत्यक्षपणे नागराजलाच टोमणा मारलेला असतो. त्यावेळी महिपत म्हणतो, तू कशी चुकशील, तू कुणाची मुलगी आहे माहीत आहे ना? The great Mahipat शिखरेची. तेव्हा चिअर्स महिपत शिखरे असं म्हणून ते एकमेकांना चिअर्स करतात आणि ड्रिंक्स करत असतात. इकडे घरी सर्वजण आता सायली कधी येते याची वाट पाहत असतात. त्याचवेळी आता प्रताप म्हणतो, या अर्जुनचं काय चाललंय ना मला तर कळतच नाही, एकटाच कुठे सकाळी बाहेर पडलाय. त्यावेळी कल्पना म्हणते, हो ना, मलाही टेन्शनच आलंय जरा. आता कुसुमचा फोन येतो तेव्हा सायलीचा काही पत्ता लागला की नाही, तुमच्याकडे आली की नाही असं आता कल्पना विचारू लागते. तेव्हा कुसुम म्हणते, म्हणजे मला वाटलं की रात्रभर सायली घरी नसेल पण आत्ता आली असेल, म्हणजे आता सायली नक्की कुठे असेल मला तर कळतच नाही, इथे रात्रभर डोळ्याला डोळा लागला नाही. त्यावेळी कल्पना म्हणते, आता अर्जुन जेव्हा घरी येईल ना तेव्हा चांगली बातमी सायलीबद्दल घेऊन येईल अशी आशा आहे. कुसुम आता खूपच निराश होते आणि पुन्हा फोन ठेवते. अश्विन म्हणतो, दादा एकटाच सायली वहिनीला शोधतोय, आपण त्याला काहीतरी मदत करायला हवी. तेव्हा कल्पना म्हणते, हो चल मी पण तुझ्याबरोबर येते असं म्हणून दोघेही आता चाललेले असतात. त्यानंतर प्रिया म्हणते, अर्जुन तर ते इन्स्पेक्टर साहेबांना भेटायला गेला आहे. तेव्हा सर्वजण तिच्याकडे पाहत असतात. पूर्णाजी विचारतात, तुला कसं माहीत? तेव्हा प्रिया म्हणते, मी सकाळी लवकर उठले होते, अर्जुन रात्रभर झोपला नव्हता ना, म्हटलं त्याच्यासाठी गरमागरम कॉफी घेऊन जावी म्हणून मी त्याच्या रूममध्ये गेले तेव्हा ऐकलं. तर आता सर्वजण तिच्याकडे पाहू लागतात. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, एवढ्या पहाटे तू अर्जुनसाठी उठली? ती म्हणते की हो. अस्मिता आता म्हणते की अगं आजी बघ ना, म्हणजे तन्वीने लायटर सापडत नव्हता ना, त्यामुळे काडीने गॅस पेटवला, तिचा हातसुद्धा भाजला. तेव्हा आता पूर्णाजी म्हणतात, कशाला गं तन्वी, अगं एवढा हात भाजून घ्यायचा. प्रताप म्हणतो, तन्वी बाळा तू तुझी काळजी. पुन्हा पूर्णाजी म्हणतात, दुसऱ्यांच्या सुखासाठी किती काही करतीये ही तन्वी. तर इकडे आता अर्जुन आणि सायली दोघेही घरी आलेले असतात. अर्जुन गाडी थांबवतो. सायली म्हणते, सर अहो मला पाणी पाहिजे. अर्जुन आता तिला पाणी पाजतो. तेव्हा सायलीकडून थोडं पाणी सांडतं. त्यावेळी अर्जुन आता तिचं तोंड स्वतःच्या रुमालाने पुसतो, स्वच्छ करतो. त्यावेळी सायली आता अर्जुनकडे खूप प्रेमाने पाहत असते. मनातल्या मनात विचार करते, मला कधीच वाटलं नव्हतं की मधुभाऊ आणि कुसुमताईशिवाय माझी एवढी कुणी काळजी करेल. सर माझ्यासाठी खरंच खूप कासावीस होत आहेत हे मला दिसतंय. तेव्हा अर्जुनला दिसतं की सायलीच्या हातावर खूप रुवण पडले आहेत, कारण महिपतच्या गुंडांनी खूप जोरात असं रशीने तिच्या हाताला बांधलेलं असतं. तो म्हणतो, हे महिपतमुळे झालं आहे ना, आता तुमच्या डोळ्यातील एक एक अश्रूच्या थेंबांची किंमत त्याला मोजावी लागणार आहे. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये प्रताप विचारतो, आता तरी सांगशील का काय झालं होतं? त्यावेळी सायली आता सांगू लागते. अर्जुन म्हणतो, थांब, सांगू नकोस, कारण तुझ्यामध्ये आता खूप थकवा आहे. असं म्हणून अर्जुन म्हणतो की मी जेव्हा मार्केटमध्ये गेलो तेव्हा सायली ही मंदिराच्या पाठीमागे बेशुद्ध अवस्थेत मला सापडली. म्हणून तो तिला इशारा करतो, कारण प्रियासमोर काहीही सत्य सांगायचं नसतं. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.